नमस्कार, मातृत्व संघ या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आहे. आजचा आपला टॉपिक हा खूप इंटरेस्टिंग आहे. प्रेग्नेन्सी प्लॅन करतानाच तुम्ही नुसतं तुमच्या वयावरून आणि महिन्यांवरून ठरवू शकता की गर्भामध्ये मुलगा राहणार की मुलगी राहणार. भरपूर कपल्सला किंवा तुमच्या फॅमिलीला असं वाटते की पहिला मुलगा असावा किंवा असं वाटते की पहिली मुलगी असावं. तर आता यावर एक उपाय आहे. तुम्ही या तक्त्यावरून बघून ठरवू शकता की वयाच्या कुठल्या महिन्यामध्ये संबंध ठेवून गर्भधारणा केल्याने मुलगा राहू शकतो किंवा मुलगी राहू शकते. आणि हे तंत्र 100% खरे आहे आणि पूर्वीच्या काळचे हजारो लोकांनी ट्राय केलेले आहे आणि याची सिद्धता 100% यशस्वी ठरली आहे. अगोदर तर आता आपण हा तक्ता समजून घेऊया. या तक्त्यामध्ये आडव्या लाईनमध्ये स्त्रीच्या वयाचे आकडे दिलेले आहे आणि उभ्या लाईनमध्ये महिने दिलेले आहे. आणि हे ओ आणि हे ए चिन्ह जे दिसत आहे तुम्हाला, ए हे चिन्ह आहे मुलासाठी आणि ओ हे चिन्ह आहे मुलीसाठी. आता तुम्हाला हा तक्ता समजला असेल. आता मी तुम्हाला काही उदाहरणं देते आहे, त्यावरून तुम्ही समजू शकता. आता समजा स्त्रीचे वय असेल 27 वर्ष आणि जानेवारी महिन्यामध्ये तिला गर्भधारणा झाल्यास ओ हे चिन्ह दिलेले आहे, म्हणजे की तिला मुलगी राहणार. आणि तसेच जर 27 वर्षाच्या वयामध्ये जुलै किंवा ऑगस्ट किंवा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये कुठल्या पण महिन्यामध्ये गर्भधारणा झाल्यास तिला ए हे चिन्ह दिलेले आहे, म्हणजे तिला मुलगा राहणार. असंच तुम्ही हा तक्ता बघून ठरवू शकता. आणखी एक उदाहरण देते मी. आता समजा स्त्रीचे वय 21 वर्ष असेल आणि तिला सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्यांदाच गर्भधारणा झाली तर तिला ओ हे चिन्ह दिलेले आहे, म्हणजे त्या महिन्यामध्ये जर तिला प्रेग्नन्सी राहिली तर तिला मुलगी होणार, असे या तक्त्यामध्ये सांगितलेले आहे. आणि ही परंपरागत पद्धत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, सोबतच आपल्या जवळच्या होणाऱ्या नवीन आईवडिलांना जरूर शेअर करा. महत्त्वपूर्ण माहिती न चुकवण्यासाठी मातृत्व संघ या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पडलेले प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्स.